दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या प्रिय बाळा, आता तुला तेही भेटणार आहे ज्याची तू अपेक्षा सोडून दिली होतीस. तुझे नशीब आता बदलणार आहे. आता तुझ्या आयुष्यात फक्त सुखाचाच हंगाम सुरू होणार आहे. होय बाळा, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. तुझी वाईट वेळ आता संपत आली आहे. तुमचाही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, देव तुम्हाला आज म्हणत आहे की इतरांविषयी कधीही मनात ईर्ष्या बाळगू नका. जो कोणी तुझा द्वेष करेल, तुझ्यावर रागराग करेल, तुझ्याबद्दल काही वाईट पसरवेल, त्यांना त्यांचं काम करू दे. तू मात्र शांत राहा, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तू शांततेत राहावं, आनंदात राहावं हेच मी तुला सांगू इच्छितो. या संदेशामुळे तुझे मनोबल वाढेल, तुझा धैर्य मजबूत होईल, ते साहस निर्माण होईल आणि तुम्ही तुमच्या कर्तव्यांना पूर्ण करू शकाल. असे आशीर्वाद मी तुमच्या मार्गात आता पाठवत आहे. देवाच्या आज्ञेचे पालन करा, देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. बाळा, तुम्ही तुमच्या विश्वासाने माझ्या आज्ञेचे पालन केले तर तुम्हाला आयुष्यात दुःख, चिंता, भीती कधीही स्पर्श करणार नाही, कारण मी तुमच्या पाठीशी सदैव आहे. तुम्ही ज्या ठिकाणी ते जिंकू इच्छिता तुम्ही त्या ठिकाणी पराजित झाला आहात. आता तुम्हाला त्याच ठिकाणी मोठा विजय प्राप्त करून देणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. देवाची योजना तुमच्यासाठी कार्यान्वित होत आहे, तेव्हा विश्वास ठेवा, कधीही भीती बाळगू नका. कोणाचाही द्वेष न करणे, सर्वांना प्रेम देणे, भगवंताचे प्रेम अनुभवणे, प्रत्येकामध्ये त्यांची उपस्थिती पाहणे आणि आपल्या चैतन्य मन निरंतर उपस्थितीची केवळ एक इच्छा असणे, हा या जगात जगण्याचा एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही जेव्हा मला गुरु मानता तेव्हा गुरु मानून, जेव्हा पूज्य मानून तुम्ही जे सर्व काही मागू इच्छिता ते सर्व काही तुमच्या मार्गात येत आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. आपल्या गुरुवर संपूर्ण विश्वास ठेवून, आपल्या देवावर संपूर्ण विश्वास ठेवून तुझ्यासाठी सर्व काही चांगलंच घडत आहे. तुम्ही कोण आहात, तुम्ही इथे काय काम करण्यासाठी आला आहात आणि इथून पुढे तुम्हाला देवी इच्छेनुसार तुमची भूमिका चोख बजावू शकणे आवश्यक आहे. काही कालांतराने काही परिवर्तन होतील, पण त्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. तुमची निवड स्वतः साक्षात देवाने केली आहे. या रंगमंचावर पुन्हा पुन्हा तुम्ही दिसणार आहात, म्हणून तुम्हाला तयार करण्याची देव योजना करत आहे. त्या योजनेसाठी तुम्ही तयार आहात. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे आता घडणार आहे. जेव्हा देवी आशीर्वाद देतील आणि तुम्ही ते स्वीकाराल तेव्हा अद्भुत चमत्कार घडेल. तुमच्या इच्छा, अपेक्षा, स्वप्न पूर्ण केल्या जातील. तुम्ही फक्त त्या दिशेने मार्गक्रमण करावे. मग देव तुम्हाला म्हणेल, तुम्हाला आता बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली आहे, तुम्ही तुमची भूमिका बजावली आहे आणि चांगले वागले आहे. तुम्ही हिंमत गमावली नाही. आता तुम्ही देवाच्या प्रेमासाठी पात्र आहात. तेव्हा तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत आणि तुम्ही स्वतःला अत्यंत भाग्यशाली मानाल, कारण खरोखर तुम्ही देवाच्या कृपेने भाग्यशाली झाला आहात. याचा अनुभव तुम्ही कराल. तेव्हा देवाच्या कार्यात तुम्ही मन लावावे. नामस्मरण करत असताना आपल्या ज्या काही इच्छा आहेत, काही तक्रारी आहेत, आयुष्यात काहीतरी सुटून गेलं आहे, त्याबद्दल खंत आहे, ते सर्व काही देवासमोर बसून सांगावे. ते तुमच्या सर्व काही समस्यांना ऐकून घेऊन तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद नक्कीच पाठवतील. होय बाळा, विश्वास ठेव. माझ्या प्रिय बाळा, वेदना तर तात्पुरती असते रे. पृथ्वीवर जगत असताना तुम्ही जे काही सहन करता त्यात कधी कधी तुम्हाला काही त्रासही होतात. मला माहीत आहे की तुम्ही खूप चांगल्या मनाने काम करता, तरी तुम्ही त्रासाने ग्रस्त आहात, पण तुमच्या वेदना संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात दिले जातील. काही काळ ते सहन करून घ्या, कारण हे सर्व काही टाळले जाणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी वेदना सहन केली आहे, आता तिथून पुढे तुम्हाला त्या सहन कराव्या लागणार नाहीत. देवाची परीक्षा घेण्याची कधीही प्रयत्न करू नका. फक्त अखंड प्रार्थना करत राहा. तुमची गरज देवाच्या लक्षात आणून देणे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी देवाला मदत करणे हे तुमचे कर्तव्य.
उदाहरणच द्यायचं झालं तर जुनाट आजारामध्ये बरे होण्यास मदत करण्यास सर्वतोपरी प्रयत्न करा, परंतु तुमच्या मनात जे आणा की शेवटी देवच मदत करू शकतो. जर तुम्ही पूर्ण मनाने स्वीकारले की देवाव्यतिरिक्त कोणातही ती क्षमता नाही की तुम्हाला मदत करावी, तर मग देवाच्या नावावर स्थिर व्हा आणि देवाकडे ते मागा, कारण देवच तुमचे सर्व काही जुनाट आजार, रोग, दुखणे, जो काही त्रास आहे ते बरे करू शकतात. तुमच्या झालेल्या मनाच्या इजा देखील देवच दुरुस्त करू शकता. काही दिवसात तुम्ही अनुभव केले असतील तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करा आणि आता हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, तुमच्या वेदना आता संपणार आहेत, तुमचे त्रास आता संपणार आहेत. जर स्वामी कृपा झाली आहे तर ती स्वीकार करा आणि स्वीकार करण्यासाठी होय देवा मी तुमचे आशीर्वाद स्वीकारले आहे असे टाईप करा. देव प्रत्येकाला आपले अनुभव देतात, पण कोणी कोणी इतकं काही वेदनेने ग्रस्त असतो की त्याला फरक पडूनही त्याला फरक जाणवत नाही आणि वेदना आहे हे तो वारंवार म्हणून पुन्हा त्या वेदनांचाच स्वीकार करतो. त्या क्षणाला देव सांगू इच्छितात की बाळा, जर आनंदी तू राहू इच्छितोस तर आनंदाचा जास्त विचार कर. तुझ्या भविष्यात आता आनंद प्राप्तच होणार आहे तुला. तू जो काही दुःखाचा काळ घालवलेला आहेस, जर त्याच वेळी तू आनंदाचा विचार केलास तर तुला वेदना कमी होतील. पुढील येणाऱ्या आनंदाने सर्वतोपरी तू ते दुःख विसरशील आणि आनंदी होशील. अगदी या क्षणाला सुद्धा बाळा तू प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर. सहमत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.